आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिरपूरमध्ये कृषीमंत्री कोकाटे यांच्या विरोधात तीव्र आंदोलन, अनेक आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिरपूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज शहरात तीव्र आंदोलन उफाळून आले. प्रहार जनशक्ती पक्ष, उबाठा गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह इतर संघटनांच्या कार्यकर्त्यांनी कोकाटे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. या आंदोलनात महिला कार्यकर्त्यांचाही सक्रिय सहभाग होता. कोकाटे बाभळे येथील एका खासगी कार्यक्रमातनं चोपडा न जाता थेट शिरपूर शहरात दाखल झाले होते. त्यांनी येथे भाजप आमदार अमरेश पटेल यांची भेट घेतली. त्यानंतर ते शिरपूर फाट्यावरून नंदुरबारकडे रवाना होण्याच्या तयारीत असताना आंदोलकांनी रस्त्यावर उतरत त्यांच्या दौऱ्याला विरोध दर्शवला. प्रकरणाची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतले. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या कार्यवाहीमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि कोकाटे नंदुरबारकडे रवाना झाले. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे, उबाठा गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष भारत राजपूत, कम्युनिस्ट पक्षाचे नेते हिरालाल परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सरोज पाटील आणि इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
कारण बताओ कि उठाओगे? बिना इसके मुझे उठा नहीं सकते. मैं यहाँ पब्लिक मैं पब्लिक प्लेस पे बैठी हूँ, मैं बैठी हूँ.
किया जा रहा है.
मेरे पास कुछ है, आपके पास आपत्तिजनक नहीं, मेरे पास कुछ है नहीं. मैं उठूंगी नहीं, आप उठो. बिल्कुल नहीं उठाओगे, मैं उठूंगी नहीं, बिल्कुल उठूंगी नहीं मैं. क्यों उठाओगे मुझे आप? जब नहीं, मैं बिल्कुल नहीं उठूंगी. मुझे उठाना नहीं सकते, नहीं कर सकते मुझे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, कोकाटे मुर्दाबाद, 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 कोकाटे मुर्दाबाद, धिक्कार है, मुर्दाबाद, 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 देखो कोकाटे मुर्दाबाद. देखो राजकीय पक्ष का ये देखो, मेरी बिना कुछ गलती होते हुए मुझे पकड़ के लेके आया जा रहा है. मुर्दाबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.